दिलीप प्रभावळकरांची प्रमुख भूमिका असलेला दशावतार चित्रपट केरळमध्ये देखील रिलीज करण्यात येणार आहे. यासाठी एकवीस नोव्हेंबर ही तारीख निश्चित करण्यात आली आहे. मॅक्स मार्केटिंग या कंपनीनं यासाठी पुढाकार घेतलाय. विशेष म्हणजे मल्याळी भाषेत डबिंग न करता केवळ सबटायटलचा समावेश करून केरळमध्ये दशावतार रिलीज होणार आहे. कोकणी संस्कृती आणि मराठी भाषेचा बाज अनुवादात हरवून जाऊ नये म्हणून चित्रपट मराठीतच रिलीज केला जाणार आहे. एखादा मराठी चित्रपट सबटायटलसह केरळमध्ये रिलीज होण्याची ही पहिलीच वेळ आहे. गुरू ठाकूर यांनी दशावतारचं लेखन केलंय, तर सुबोध खानोलकर यांनी दिग्दर्शन केलं आहे. याबद्दल आणखी माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी अमेय चुंबळे यांच्याकडून. अमेय, मराठी चित्रपटसृष्टीच्या दृष्टीने किती महत्त्वाची बातमी आहे?
हो सौरभ, अतिशय महत्वाची बातमी आहे. अनेकदा आपण बघतो की काही निर्माते जे असतात ते तक्रार करत असतात की मराठी चित्रपटांना स्क्रीन्स मिळत नाही किंवा प्राईम टाईमला शो मिळत नाही. पण हा मॅक्स मार्केटिंग या कंपनीच्या निर्णयाने हे पुन्हा एकदा सिद्ध केलंय की मनोरंजन क्षेत्र म्हटलं की तुमचा कॉन्टेंट जो आहे, तुमची कथा, तुमचं कथानक, त्याचा गाभा हे सर्व हे सर्वोत्कृष्ट आहे आणि हे सर्वश्रेष्ठ आहे. त्यात जर का दम असेल तर तुमच्या चित्रपटाला कोणीही रोखू शकत नाही. आपल्याला आठवत असेल दोन हजार सोळा साली जेव्हा सैराट चित्रपट रिलीज झाला होता नागराज मंजुळेंचा, तेव्हा त्याच्या मागे पुढे सलमान खानचा एक चित्रपट रिलीज झाला होता हिंदीमध्ये. त्या सलमानच्या शो चित्रपटाचे शो कमी करून सैराटचे शो वाढवले होते. कारण शेवटी आपण जर का बघितलं तर चित्रपट प्रदर्शन किंवा एक्झिबिशन ज्याला म्हणतात इंग्लिशमध्ये, हा एक व्यवसाय आहे. जो चित्रपट चांगला व्यवसाय करेल त्याचे स्क्रीन्स वाढतात. आणि मॅक्स मार्केटिंगच्या निर्णयाचं एक कौतुक केलं पाहिजे की त्यांनी हा चित्रपट डबिंग करून ते केरळमध्ये रिलीज करणार नाहीये, तर केवळ इंग्लिश इंग्रजीमध्ये सबटायटल टाकून ते तिकडे रिलीज करणार आहेत. आणि याचं मुख्य कारण म्हणजे असं आहे की मराठी भाषा आणि कोकणी संस्कृती याचा बाज कुठेतरी त्या ट्रान्सलेशनमध्ये, त्या अनुवादामध्ये हरवू नये यासाठी हा निर्णय त्यांनी घेतलाय.
ठीक आहे अमेय, धन्यवाद या माहितीबद्दल.